लाडका भाऊ योजनेचा फायदा कुणाला मिळणार? तुम्ही पात्र आहात का? जाणून घ्या नक्की काय आहे ही योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावासाठी देखील एक योजना आणण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमध्ये एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. मात्र मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत 12वी पास झालेल्या तरुणांना दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना 10,000 रुपये स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवरील उपाय शोधून काढणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी नमूद केले आहे. अर्थसंकल्पात महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना जाहीर करण्यात आली होती. त्या अंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. बहिणींसाठी योजना, मग लाडक्या भावासाठी काय, असा प्रश्न विरोधकांनी त्यावर उपस्थित केला होता. मात्र आता राज्य सरकारने लाडक्या भावांसाठी देखील योजना आणलेली आहे. तर लाडका भाऊ योजनेचा फायदा कोणाला मिळणार? जो तरुण 12वी उत्तीर्ण झाला असेल त्याला दरमहा 6,000 रुपये दिले जातील. तर डिप्लोमा केलेल्या तरुणाला 8,000 रुपये मिळतील. तसेच पदवीधर तरुणाला 10,000 रुपये महिन्याला दिले जातील. यासाठी अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असणे गरजेचं आहे. तसेच अर्जदाराचे बँक खाते हे आधार कार्डशी जोडलेले असले पाहिजे. तर लाडका भाऊ योजनेसाठी काय पात्रता हवी? लाडका भाऊ योजना महाराष्ट्र 2024चा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने विहित केलेली पात्रता पूर्णपणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळचा महाराष्ट्रातील असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी फक्त महाराष्ट्र राज्यातील तरुण किंवा विद्यार्थी पात्र असतील. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असावे. शैक्षणिक पात्रता किमान 12वी पास, डिप्लोमा, पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुणच पात्र असतील. अर्जदारांचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र शासन 2024चे नक्की फायदे आणि वैशिष्ट्य काय आहेत? लाडका भाऊ योजना महाराष्ट्राच्या माध्यमातून राज्यातील बेरोजगार युवक व विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ देऊन त्यांना रोजगारासाठी तयार केले जाणार. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगार तरुणांना दरमहा 10,000 रुपये आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार आहे. प्रशिक्षणादरम्यान राज्य सरकार 12वी उत्तीर्ण तरुणांना दरमहा 6,000 रुपये, ITIला 8,000 रुपये आणि पदवीधरांना 10,000 रुपये देणार आहे. ही योजना राज्यातील तरुणांचे तांत्रिक आणि व्यावहारिक कार्य कौशल्य वाढवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. तुम्ही लाडका भाऊ योजना महाराष्ट्रासाठी अर्ज केल्यास सरकार तुम्हाला 6 महिन्याच्या प्रशिक्षणाचा लाभ देईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पगाराचा लाभ मिळू शकेल. महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजनेतून दरवर्षी 10 लाख तरुणांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ मिळणार आहे. राज्यातील अधिकाधिक तरुणांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकार 6,000 कोटी रुपये खर्च करणार आहे.
लाडका भाऊ योजना महाराष्ट्र अंतर्गत मिळणारी आर्थिक मदत रक्कम तरुणांच्या वैयक्तिक गरजांसाठी वापरण्यास सक्षम असेल. या आर्थिक मदतीची रक्कम विद्यार्थ्यांना आवश्यक अभ्यास साहित्य खरेदी करण्यास मदत करेल. मोफत प्रशिक्षणाचा लाभ घेतल्यास युवक कोणत्याही रोजगार सहज सुरू करू शकतील. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजना आहे. तर या योजनेवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही अर्ज केला असेल तर अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या, हीच अपेक्षा. जय महाराष्ट्र.